कृपया स्टेजच्या समोरच्या समाज बांधवांना विनंती आहे, कृपया वेळेचं थोडं या ठिकाणी बंधन आहे, कृपया आपण त्वरित स्टेजच्या समोरच्या रस्ता मोकळा करायचा आहे.
लोणी ग्रामपंचायत पाथरी तालुका पाठिंब्याचं पत्र या ठिकाणी आज आपल्याला मिळालं आहे. तमाम धनगर राज्यातील धनगर बांधवाच्या वतीने मनापासून आभार.
कोलेसर राणी सावरगाव तालुका गंगाखेड जिल्हा परभणी या समाज बांधवांनी 500 रुपये रोख या ठिकाणी या लढ्यासाठी दिलेले आहेत, त्यांचा मनपूर्वक आभार.
फलोरा ग्रामपंचायतीच्या वतीने पाठिंब्याचं पत्र मिळालेलं आहे, आभारी आहे.
सर्व समाज बांधवांनी कृपया थोडं वेळेचं बंधन आहे या ठिकाणी, सर्वांना सहकार्य करा.
भारत विनोबा आव्हाड, परभणी.
आपल्या पाठीमागून काही लोक या ठिकाणी पाठिंब्यासाठी येत आहेत, त्यांना देखील या ठिकाणी येण्यासाठी आपण वाव द्यायचा आहे.
या ठिकाणी समाज बांधव बसणार नाही, फक्त पत्रकारांसाठी करतो. आज लाखोच्या संख्येने समाज बांधव येणार आहे, कृपया आपण सर्वांनी सहकार्य करा. अशोकराव देवकतेजी नमस्कार. समाज बांधवाच्या वतीने आपला मनापासून आभार आहे. धन्यवाद. बोला बोला 2 मिनिटं, एक मिनिट बोला, 2 मिनिटात बोला, बोला बोला. अशोकराव एक 2 मिनिट. साखरेवाडी गावचे सर्व समाज बांधव या ठिकाणी आहेत. साखरेवाडी तालुका माढा जिल्हा सोलापूर. आपल्या तमाम राज्यातील धनगर बांधवाच्या वतीने मनापासून आभारी आहे. चला, जास्त वेळ न लावता आपण प्रत्येकाने या ठिकाणी समोरून येऊन या ठिकाणी बसायचं आहे. आज खऱ्या अर्थानं पंढरपूरला आषाढीचं फलित काहीतरी आपल्याला मिळेल म्हणून सर्वांनी या ठिकाणी येत असताना कायदा आणि सुव्यवस्था निर्माण होणार नाही याची काळजी घ्या. सर्वांनी सहकार्य करा, पोलीस बांधवांना सहकार्य करा आणि शिस्तीचं पालन करा. आपलं मनोगत व्यक्त करावं, 2 मिनिटांमध्ये व्यक्त करावं.
व्यासपीठावर बसल्या सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपण शिस्तीत जागा रिकामी करायची. कृपया व्यासपीठाच्या समोरची जागा रिकामी करा. फोटो काढून झाले की लगेच पुढे चला. दुसऱ्या समाज बांधवाला संधी द्या.
ओ ओ या गजरवाले आहेत ना इकडले, हो पाहुणा, तुम्ही त्या समोरच्या बाजूला पटांगणात जावा, तिकडे खुर्चीच्या पलीकडे, हा त्या खुर्चीच्या पलीकडे करा.
आजच्या या व्यापी मेळाव्यास यांनी आता उपोषण.
दीपक बोराडे, मान्य माऊली आळवळकर, गणेश केसकर वगैरे साहेब, यशवंत गायके व सर्व उपस्थित महाराष्ट्र राज्यातील सर्व समाज उपस्थित बंधू भगिनीकडे शासनाचं दुर्लक्ष आहे. ज्यावेळी गेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी माननीय देशा राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी घोषणा दिलं होतं की
रोशन गडबे, मराठवाडा केसरी शिवराज नगर, सहर्ष स्वागत. आपल्या दोघांचंही सहर्ष स्वागत.
आम्हाला कॅबिनेटमध्ये तुमचा समावेश करता पाहिजे. कारण युनिटी पॉवर असं म्हटलं जातं, एकी ही फार मोठी शक्ती आहे. जर आपण सर्वांनी एक मिळून संघर्ष केला तर निश्चितपणे आपली विकास होण्यावर संघर्ष होणार आहे. ज्याप्रमाणे डॉक्टर व आमच्या
आणि बांधवांना विनंती आहे की पुढच्या बाजूला आपण गजमुद्रांचा कार्यक्रम चालू करावा. धन्यवाद.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्व धनगर समाजाच्या वतीने मी राज्यव्यापी आंदोलनास उपोषणाने पाठिंबा व्यक्त करतो व परत एकदा सर्व मिळून आपण एकूण संघर्ष करावा व लवकर.
येथील सरपंच यांनी देखील या ठिकाणी 1000 रुपये रोख या ठिकाणी देऊ केले. सूर्यकांत वानोळे, लोहगाव, तालुका बिलोली यांनी देखील रोख 1000 रुपये या ठिकाणी आर्थिक लढ्यासाठी दिले आहेत.
चला इथून चला समाज बांधव प्लीज जरा चला पलीकडे जाऊन बसा.
त्या सर्व समाज बांधवांचा संयोजक समितीच्या वतीनं सहर्ष स्वागत आणि आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
इथं कोण थांबणार नाही, कृपा करून लगेच पलीकडे चला. या समाज बांधवाला विनंती की आपण इथं थांबू नका जास्त वेळ.
भारत निळोबा आव्हाड, परभणी साहेब.
येळकोट येळकोट
जेवण झालेल्या बांधवांनी परत मंडपामध्ये येऊन बसायचं आहे. आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे, मंडपामध्ये येऊन बसायचं आहे.
येळकोट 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 येळकोट. आज पंढरपूर येथे विश्व जगत मालकाच्या प्रसंगी आज नतमस्तक होऊन श्री पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होऊन मी भारत निळोबा आव्हाड, राहणार परभणी, तालुका जिल्हा इथून आज प्रत्येक जण बोलणार आहे. फक्त दोन शब्द व दोन ओळी मांडून मी माझं मनोगत संपवणार आहे. याला व्यासपीठाने दिल्याबद्दल त्यांचे अभिनंदन, धन्यवाद. त्यांना आज आपण येत्या सरकारला माझी विनंती आहे की सरकारने आता धनगर समाजाचा अंत पाहू नये, कारण आज 16 दिवस उघडलेला आहे आणि प्रत्येक गावामध्ये, जिल्ह्यामध्ये आज समाज उपोषणाला बसलेला आहे. आज 16 दिवस चालू आहे. आज जर तुम्ही लवकर जर अंमलबजावणी केली नाही तर आम्ही तात्काळ हा पुढचा गंभीर स्वरूपाचा असं आंदोलन करणार, याच्यामध्ये काही शंका नाही. जर तुम्ही या 2 दिवसामध्ये, एक दिवसामध्ये जर आमचा तुम्ही प्रश्न निकाली लावला नाही तर तीव्र आंदोलन मंत्रालयावर नेऊ. 1 लाख ट्रॅक्टरचा आम्ही नियोजन करू. सर्व मेंढ्या रस्त्यावर उतरू, सर्व समाज रस्त्यावर उतरू आणि सर्व समाजाबरोबर मुंबईकडे वाटचाल करू, मुंबई जाम करू, मंत्रालय आमची एसटी अंमलबजावणी करत नसतात, कायद्यात तरतूद जरी असली तरी तुम्ही आम्हाला मान्य करत नसताल, तर आमचा तुम्ही आता अंत पाहू नका. आमची शेवटची घटना आहे, शेवटचा वेळ आहे. यानंतर आम्ही कुठलाही तुमचं समजून घेणार नाही, ऐकून घेणार नाही. आणि आमच्या पद्धतीने मोठा आंदोलन आजपर्यंत आम्ही प्रत्येक आंदोलनामध्ये जास्त सहकार्य करत आलो. सहकार्य केलं तर आम्ही तुम्हाला भेट नाही, घाबरत नाही. आम्ही तुमचं नाव ठेवतो. त्यामुळे तुम्ही आता आमची एवढीच विनंती आहे की तुम्ही आता आम्हाला जास्त प्रमाण नका, जास्त अंत पाहू नका, समाजाला जास्त हरावर करू नका. एसटीमध्ये आमची लवकरात लवकर अंमलबजावणी करा आणि तात्काळ आरक्षणामध्ये सवलत द्या. एवढा बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय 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 जय.
या ठिकाणी या ठिकाणी आमदार चंद्रकांत जाधव, कोल्हापूर उत्तर यांनी आपल्या
धन्यवाद.
या ठिकाणी ग्रामपंचायत किनाळा, ग्रामपंचायत गागलेगाव, ग्रामपंचायत चिपोखरा व ग्रामपंचायत लोहगाव येथील सर्व ग्रामपंचायत मध्ये सरपंच व त्यांच्यासोबत आलेल्या सर्व समाज बांधवांनी या राज्यव्यापी आमरण उपोषण धरणाला पाठिंबा दिलाय. त्यांचा संयोजक समितीच्या वतीनं सहर्ष स्वागत व मनपूर्वक आभार.
या ठिकाणी येणाऱ्या समाज बांधवांना विनंती की जास्त बघूये फोटो काढून किंवा भेटून ताबडतोब या ठिकाणी समोर जायचं आहे.
बांधवांनी तालुका मागाव, जिल्हा कोल्हापूर येथून आपले समाज बांधव इथे उपस्थित आहेत. सर्वांचं हार्दिक हार्दिक असं स्वागत.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
चला
चला, इथून
या ठिकाणी
सन्माननीय राहुल देवकोटे, बारामती, भरत माळशिरस आणि बालाजी मंत्री बारामती, बाबासाहेब मंत्री बारामती, सर्व समाज बांधव.
जिल्हा नांदेड येथून आलेल्या समाज बांधवांचा मनापासून या ठिकाणी आभार आहे. हो, हात घ्या, हात हात तिकडे पलीकडे घ्या. हो, बस कोडके समाज बांधव तिथं बसणार नाही.
चिट मोगरा, जिल्हा नांदेड येथून आलेल्या शेकडो समाज बांधवाचा राज्यातील तमाम धनगर बांधवाच्या वतीनं, आपले सहा उपोषणकर्त्याच्या वतीनं आपला मनापासून आभार आहे. पाठीमागं जाऊन बसा. जेवण केलं नसेल तर जेवण करा, त्या कोपऱ्यामध्ये जेवण आहे. इथं आलेल्या समाज बांधवांना विनंती करतो की ज्यांना कोणाला जेवण करायचं आहे त्यांनी कृपया त्या कोपऱ्यामध्ये जेवणाची व्यवस्था या सोय. नांदेड बिलोली, बिलोली तालुक्यातून हे सगळे समाज बांधव आले. तमाम धनगर बांधवाच्या वतीनं मनापासून आपला आभारी आहे. ज्यांना कोणाला जेवण करायचं आहे त्या ठिकाणी कोपऱ्यामध्ये या ठिकाणी समन्वय समितीच्या वतीनं या ठिकाणी आपली जेवणाची व्यवस्था केलेली आहे. गाव काय तुमचं गाव? गोरखे.
हॅलो, धनगर समाज बांधवांना आपली विनंती आहे की पहिला मी दोन घोषणा देतो. उपोषणाला बसलेल्या योद्ध्यांना हार्दिक शुभेच्छा. आपले यश असंच येऊ दे आणि 100% आपल्याला पाठिंबा मिळू दे सर्व थरातून, सर्व महाराष्ट्र राज्यातून. आता मी दोन शब्द सांगतो त्या समाजाबद्दल. धनगर समाजाला भारतीय राज्यघटनेने दिलेल्या सवलती नाकारून केंद्र व राज्य शासनाने केला छळवाद. धनगर ही समाज, धनगर लोकसंख्या सुमारे 16 कोटी इतकी असून आपल्या देशामध्ये लोकसभेचा वाटा एकही नाही. यामध्ये दुःख होत आहे. धनगर समाजाचे असंतोष पसरलेला आहे. धनगर समाज मागासलेल्या समाजापैकी सर्वात जास्त दुर्लक्षित झालेला आहे. भारताच्या मूळ रहिवासी असलेला समाज अति प्राचीन काळापासून धनगर म्हणून ओळखला जातो. धनगर समाज मागील 70 वर्षापासून राज्यघटनेचा असलेल्या अनुसूचित जमातीच्या.